आज आमच्याकडे पेशंट आहे. या पेशंटला मान, पाठ, कमर दुखत होती. गॅप कमी झाला होता कमराचा आणि पाय पण दुखत होते, गुडघे दुखत होते. 5 ते 6 सेशन केले. आज आम्ही chiropractic सेशन करणार आहे. चार. काय नाव आपलं?
राज रतन कांबळे.
कुठून आले आपण?
कळमनुरी बोर्डा.
आपल्याला काय त्रास होता?
मला मणक्याचा, पाठीचा, कमरेचा, इकडे जे पाय आहे, लेफ्टचा पाय आहे, ते पूर्ण दुखला.
हे त्रास कधीपासून होता आपल्याला?
ते 1 वर्ष झालं.
1 वर्ष. बरेच ठिकाणी आपण ट्रीटमेंट केलं.
खूप झाली की.
पण आपल्या आले नाही.
नाही, खूप झालं असं.
तर आता आपल्याला त्रास किती टक्के मध्ये वारीमध्ये तुम्ही सांगा?
95% समजा त्रास.
95%. तर आपले जो त्रास होते पूर्णपणे कमी झालेले आहे.
पूर्ण कमी.
फक्त 4-5% आहे.
5,000.
हा, ते पण आपले बरे हो अशी आमची शुभेच्छा आहे. आणि ते काही व्यायाम आहे आपले, ते व्यायाम पण करायचे. धन्यवाद.